जय भीम मित्रांनो.
आज आपण एक खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, धम्मचक्र प्रवर्तन.
हो, नक्कीच.
आपल्याकडे धम्मचक्र प्रवर्तन संकल्पना आणि इतिहास यावर आधारित काही माहिती आहे आणि आपला उद्देश आहे की हे धम्मचक्र प्रवर्तन म्हणजे काय, कोणी सुरू केलं.
आणि अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे केलं त्याचं महत्त्व काय हे पण समजून घेणं.
बरोबर. तर मग सुरुवातीलाच हे बघूया की ही संकल्पना आपल्याला कुठे घेऊन जाते. म्हणजे दोन महत्त्वाच्या घटना आहेत यात, बरोबर?
अगदी. दोन महत्त्वाचे टप्पे आहेत. एक म्हणजे भगवान बुद्धांनी सारनाथमध्ये दिलेला पहिला उपदेश, पहिलं प्रवचन.
हां.
आणि दुसरा म्हणजे विसाव्या शतकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरमध्ये जो मोठा सोहळा केला तो.
दीक्षाभूमीवरचा.
हो, लाखो लोकांसोबत बौद्ध धम्माचा स्वीकार. दोन्ही ठिकाणी धम्मचक्र प्रवर्तन हाच शब्द वापरला जातो.
हो ना, म्हणजे दोन्ही घटना खूप वेगळ्या काळातल्या आहेत पण जोडलेल्या आहेत. तर मग मूळ शब्दापासून सुरू करूया, धम्मचक्र म्हणजे काय नक्की?
हम्म. धम्मचक्र शब्दशः अर्थ तर सोपा आहे, धम्माचं चाक. पण हे साधं चाक नाही.
नाहीये.
हे विचारांचं चाक आहे. सत्याकडे, शांतीकडे नेणारं. बुद्धांची जी शिकवण आहे ना, ती गतिमान करण्याचं प्रतीक आहे हे.
अच्छा, म्हणजे ज्ञानाकडे नेणारं चाक.
हो, लोकांना योग्य मार्ग दाखवणारं, अंधारातून प्रकाशाकडे नेणारं.
आणि प्रवर्तन हा शब्द काय सांगतो?
सुरुवात.
सुरुवात तर आहेच, पण प्रवर्तनमध्ये गतिमान करणं, चालना देणं हा अर्थ जास्त महत्वाचा आहे.
हं. आणि यातच मला वाटतं परिवर्तन हा अर्थही आहे.
परिवर्तन म्हणजे बदल.
हो, म्हणजे जुन्या चुकीच्या कल्पना सोडून किंवा अन्यायकारक गोष्टी सोडून नव्या योग्य मार्गाला लागणं. म्हणून बुद्धांच्या त्या पहिल्या उपदेशाला धम्मचक्र प्रवर्तन म्हटलं गेलं.
कारण तिथून एका नव्या विचाराला, एका नव्या मार्गाला चालना मिळाली.
अगदी. एका क्रांतीची सुरुवात झाली ती, जी माणसाला, समाजाला अम, अधिक चांगलं बनवण्यासाठी होती.
हे छान स्पष्टीकरण आहे. चला तर मग त्या पहिल्या धम्मचक्र प्रवर्तनाबद्दल बोलूया, भगवान बुद्धांचं. हे कुठे आणि कसं घडलं?
हां, तर बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली बोधगयेला, पिंपळाच्या झाडाखाली.
बरोबर.
त्यानंतर त्यांनी आपला पहिला उपदेश देण्यासाठी सारनाथ निवडलं. वाराणसीजवळ आहे ते.
सारनाथच का? काही विशेष कारण?
हो, तिथे मृगदाव नावाचं एक उद्यान होतं, हरिणांचं जंगल. शांत जागा होती आणि महत्वाचं म्हणजे त्यांचे जे पाच जुने साथीदार होते.
जे तपस्वी होते.
हो, जे त्यांना सोडून गेले होते, ते त्यावेळी सारनाथमध्येच होते.
बुद्धांना वाटलं की सगळ्यात आधी त्यांनाच उपदेश द्यावा.
अच्छा, आणि वाराणसी जवळ असल्यामुळे तिथून धम्माचा प्रसार करणंही सोपं गेलं असेल?
बरोबर. ज्ञान आणि संस्कृतीचं केंद्र होतंच ते तेव्हाही. त्यामुळे जागा अगदी योग्य होती.
आणि त्या पहिल्या प्रवचनात मुख्य काय होतं? आपण नेहमी ऐकतो चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग.
अगदी ते तेच. हाच गाभा होता त्यांच्या पहिल्या उपदेशाचा. त्यांनी अगदी स्पष्टपणे चार गोष्टी सांगितल्या. पहिलं, जगात दुःख आहे, हे वास्तव आहे.
हम्म, हे मान्य करावं लागेल.
दुसरं, या दुःखाला कारण आहे आणि ते कारण म्हणजे आपली तृष्णा, आसक्ती.
हव्यास.
हो. तिसरं, या दुःखाचा अंत करणं शक्य आहे, म्हणजे दुःख थांबवता येतं.
आणि चौथं?
चौथं म्हणजे हे दुःख थांबवण्याचा एक निश्चित मार्ग आहे आणि तोच आहे आर्य अष्टांगिक मार्ग.
आर्य अष्टांगिक मार्ग, आठ गोष्टींचा मार्ग.
हो, आठ पायऱ्या आहेत. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प म्हणजे योग्य दृष्टिकोन, योग्य निर्धार.
सम्यक वाचा, सम्यक कर्मांत म्हणजे योग्य बोलणं, योग्य वागणं.
बरोबर. सम्यक आजीविका, उपजीविका, सम्यक व्यायाम, प्रयत्न, सम्यक स्मृती, सजगता आणि सम्यक समाधी, एकाग्रता.
म्हणजे फक्त दुःख आहे म्हणून सांगितलं नाही, त्यावरचा उपाय पण दिला.
नक्कीच. आणि हा फक्त तात्विक उपाय नाहीये, हा व्यवहारात आणण्याचा मार्ग आहे. नैतिक आचरण, मानसिक शिस्त आणि प्रज्ञा या सगळ्याचं मिश्रण आहे यात.
म्हणून मग असं म्हणतात की यामुळे जगात पहिल्यांदा धम्मचक्र फिरायला लागलं.
हो, म्हणजे त्यांची शिकवण पसरायला लागली. एका व्यक्तीला झालेलं ज्ञान इतरांपर्यंत पोचायला लागलं.
ज्ञानाचं करुणेचं चक्र गतिमान झालं.
बरोबर, तिथून सुरुवात झाली.
आणि ते पाच साथीदार ज्यांच्यासाठी बुद्ध गेले होते, त्यांची काय प्रतिक्रिया होती?
सुरुवातीला ते नाराज होते म्हणे.
हो, कथा अशी आहे की ते पाच जण कौंडिन्य, वप्प, भद्रिक, महानाम आणि अस्सजी हे आधी बुद्धांसोबत होते. पण बुद्धांनी तपश्चर्येचा अतिरेकी मार्ग सोडला तेव्हा ते नाराज झाले.
हम्म, मध्यम मार्ग त्यांना पटला नसेल सुरुवातीला.
हो, म्हणून ते बुद्धांना सोडून सारनाथला आले होते आणि त्यांनी ठरवलं होतं की बुद्ध आले तरी त्यांना मान द्यायचा नाही.
पण मग बदलले कसे?
जेव्हा बुद्ध त्यांच्यासमोर आले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज, ती शांतता पाहून ते भारावून गेले. नकळत त्यांनी आसन दिलं, पाणी दिलं.
अच्छा.
आणि मग बुद्धांनी त्यांना उपदेश केला. ती चार आर्य सत्य, तो अष्टांगिक मार्ग समजावून सांगितला आणि त्यांना ते पटलं.
त्यांना फक्त पटलंच नाही, तर त्यांना साक्षात्कार झाला की हाच खरा मार्ग आहे. ते त्यांचे पहिले शिष्य बनले आणि तिथूनच भिक्षू संघ सुरू झाला.
म्हणजे ज्ञानाचा प्रसार खऱ्या अर्थाने सुरू झाला.
ही झाली एका धम्मचक्र प्रवर्तनाची गोष्ट. आता येऊया दुसऱ्या महत्त्वाच्या घटनेकडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं धम्मचक्र प्रवर्तन, नागपूर, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न.
हो, ही तर आधुनिक भारताच्या इतिहासातली एक प्रचंड मोठी क्रांतिकारी घटना आहे.
नक्कीच. बाबासाहेबांनी स्वतः दीक्षा घेतली आणि त्यांच्यासोबत लाखो लोक आले.
साधारणपणे पाच लाख अनुयायी होते असं म्हणतात. ही फक्त एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाण्याची गोष्ट नव्हती.
नाही.
हे एक मोठं सामाजिक सांस्कृतिक आंदोलन होतं. म्हणून त्या दिवसाला धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणतात.
बरोबर. पण बाबासाहेबांनी याच घटनेला धम्मचक्र प्रवर्तन का म्हटलं असावं? म्हणजे बुद्धांच्या घटनेशी काय संबंध जोडला त्यांनी?
खूप खोल विचार आहे यामागे. बघा, त्यांच्यासाठी आणि त्यांच्या लाखो अनुयायांसाठी हा फक्त धर्म बदलणं नव्हतं.
नाही.
हा हिंदू धर्मातल्या जाचक जातीव्यवस्थेतून, त्या हजारो वर्षांच्या अन्याय, असमानता आणि अस्पृश्यतेतून बाहेर पडण्याचा मार्ग होता.
एक प्रकारची मुक्ती होती ती.
अगदी. एका शांततामय मार्गाने केलेलं बंड होतं ते. आत्मसन्मानासाठी, मानवी हक्कांसाठी उचललेलं पाऊल होतं.
म्हणजे बाबासाहेबांना बुद्धांच्या त्या अडीच हजार वर्षांपूर्वीच्या शिकवणुकीत आजच्या समाजाच्या प्रश्नांवर उत्तर दिसलं.
बरोबर. त्यांनी खूप अभ्यास केला होता यावर. अनेक वर्ष चिंतन केलं होतं आणि त्यांना बौद्ध धम्मातली प्रज्ञा, करुणा आणि विशेषतः समता ही तत्व खूप महत्वाची वाटली.
समता हे महत्वाचं.
हो, कारण जिथे एका धर्मात जन्मावरून श्रेष्ठ कनिष्ठ ठरवलं जातं, तिथे बौद्ध धम्म माणसाची लायकी त्याच्या कर्मावर, ज्ञानावर ठरवतो. हे बाबासाहेबांना अपील झालं आणि बुद्धांचा तर्कावरचा भर, अनुभवाला असलेलं महत्त्व हे सगळं त्यांना अधिक पटणारं होतं.
म्हणजे त्यांनी एका अन्याय्य व्यवस्थेला नकार देताना एका सकारात्मक विवेकवादी पर्यायाची निवड केली.
अगदी. म्हणूनच आपल्या माहितीतलं ते वाक्य महत्वाचं ठरतं. त्या दिवशी खराच नागपूरच्या दीक्षाभूमीवरून एक नवं इतिहास चक्र फिरू लागलं.
हो, हे खूप अर्थपूर्ण वाटतं.
कारण जसं बुद्धांनी सारनाथमध्ये चक्र फिरून लोकांना दुःखातून बाहेर पडायचा वैयक्तिक मार्ग दाखवला, तसंच बाबासाहेबांनी नागपूरमध्ये लाखा लोकांना सामाजिक गुलामगिरीतून बाहेर पडून आत्मसन्मानाने जगण्याचा सामूहिक मार्ग दाखवला.
हं. म्हणजे त्यांनी बुद्धांच्या मूळ विचारांना भारतात पुन्हा जिवंत केलं म्हणायचं.
हो, पुनरुज्जीवित केलं आणि त्याला सामाजिक न्यायाच्या लढ्याशी जोडलं. हे फक्त धर्मांतर नव्हतं, हे एक नव्या सामाजिक पर्वाची सुरुवात होती. एक प्रकारे त्यांनी सामाजिक धम्मचक्र फिरवलं.
खरंच अद्भुत आहे हे. म्हणजे एकाच संकल्पनेत, धम्मचक्र प्रवर्तनमध्ये दोन वेगवेगळ्या काळातील पण एकाच विचाराने जोडलेल्या क्रांती आहेत.
बरोबर. एक ज्ञानाची आणि आंतरिक शांतीची सुरुवात करते.
आणि दुसरी त्याच ज्ञानाला सामाजिक मुक्तीसाठी वापरते.
उत्तम. आपण जर याचा आढावा घेतला तर धम्मचक्र प्रवर्तन म्हणजे काय? तर धम्माला, सत्याला, योग्य मार्गाला गती देणं.
भगवान बुद्धांनी सारनाथमध्ये चार आर्य सत्य आणि अष्टांगिक मार्ग सांगून याची सुरुवात केली. उद्देश होता व्यक्तिगत दुःखमुक्ती.
बरोबर.
आणि मग जवळजवळ अडीच हजार वर्षांनी डॉक्टर आंबेडकरांनी नागपूरमध्ये लाखो लोकांसोबत बौद्ध धम्म स्वीकारून या संकल्पनेला एका मोठ्या सामाजिक संदर्भात पुन्हा मांडलं.
त्यांचा उद्देश होता सामूहिक मुक्ती, अन्याय आणि विषमतेविरुद्धचा लढा.
हो, मानवी प्रतिष्ठा मिळवणं.
दोन्ही घटनांमध्ये खूप अंतर आहे काळाचं, पण धागा एकच दिसतोय.
नक्कीच. दोन्हीमध्ये परिवर्तन महत्वाचं आहे. पहिल्या घटनेत आंतरिक, वैचारिक परिवर्तन आहे.
आणि दुसऱ्यात?
दुसऱ्यात त्या पायावर उभं राहून सामाजिक राजकीय परिवर्तन घडवण्याची दिशा आहे. पण मूळ उद्देश दुःखमुक्तीच आहे. एकाचा फोकस वैयक्तिक तर दुसऱ्याचा सामूहिक.
आणि दोन्हींमध्ये एका चांगल्या न्यायपूर्ण समाजाची कल्पना आहे.
अगदी बरोबर.
खरंच यावर खूप विचार करायला वाव आहे. आता ही सगळी चर्चा ऐकल्यावर आपल्या श्रोत्यांसाठी आपण कोणता विचार सोडून जाऊ शकतो, ज्यावर ते पुढे विचार करू शकतील?
मला वाटतं एक प्रश्न नक्कीच उरतो आपल्या आजच्या जगाकडे बघून.
हं.
जरी आपल्या माहितीत थेट नसलं तरी या चर्चेतून हा विचार येतो की आज जगात अजूनही आपल्याला असत्य दिसतं, अशांती दिसते, विषमता, अन्याय दिसतो.
हो, दिसतो.
मग अशा परिस्थितीत या धम्मचक्राला परत गती देण्याची गरज आहे का? म्हणजे सत्य, करुणा, समता या विचारांना चालना देण्याची गरज आपल्याला वाटते का?
आलेले जर वाटत असेल तर व्यक्ती म्हणून किंवा समाज म्हणून आपण हे कसं करू शकतो?
बरोबर. या मूल्यांना आपण आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या समाजात अधिक प्रभावीपणे कसं आणू शकतो, हा विचार प्रत्येकाने करायला हरकत नाही.